नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? आशा करते माझ्या सगळ्या मैत्रिणी मस्तच असतील. मी माझ्या सगळ्या मैत्रिणींचे माझ्या DeepSakhi या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांची माफी मागते. माझ्या काही वैयक्तिक अडचणींमुळे मी व्हिडिओ करू शकले नाही, पण आता तसे होणार नाही, I promise. मैत्रिणींनो, आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये गृहिणींचे जीवन याबद्दल थोडी बहुत माहिती घेतली होती, पण आता या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं स्वतःबद्दल जाणून घेणार आहोत व त्यानुसार आपलं राहणीमान कसं असावं, आपण स्वतःची काळजी कशी घ्यायला हवी हे सगळं जाणून घेऊया. आपण सगळ्याजणी संसारात तर सगळ्यांची काळजी घेतोच, पण त्याचबरोबर स्वतःची काळजी घेणंही तितकंच गरजेचं आहे. अर्थातच तुम्ही खुश आणि आनंदी असाल तरच तुमच्या सभोवतालचं वातावरण खुश आणि आनंदी असेल. मैत्रिणींनो, आपलं घर, आपला संसार सुख आणि समाधानी असायला हवं असं जर वाटत असेल ना, तर मुळात आपण खुश आणि आनंदी असायला हवं. बरं, आपण आनंदी असणं म्हणजे काय? फक्त हसणं म्हणजे आनंद का हो? तुम्ही म्हणाल, माझ्या मुलाबाळांसाठी, माझ्या नवऱ्यासाठी काही करून मला आनंद मिळतो, सुख मिळतं, यातच माझं सुख आहे. तर तसं नाही. त्याचबरोबर आनंदी राहण्यासाठी आपलं मन आणि आत्मा आनंदी असायला हवा. तुम्ही तुमच्या सभोवतालच्या इतर व्यक्तींवर प्रेम व्यक्त करता, त्यांना खुश करण्यासाठी इतके एफर्ट्स घेता, त्यासाठी ते खुश होतात. पण तुमचं काय? तुम्ही जसं इतरांवर प्रेम करता तसं स्वतःवरही प्रेम करा. तुम्ही मनुष्य जन्माला आला आहात तर तुमचं प्रथम कर्तव्य आहे या देहावर, या मनावर, या आत्मावरही तुम्ही तितकंच प्रेम केलं पाहिजे. तर आतापासून आपण ठरवूया स्वतःवरही प्रेम करायला. त्यासाठी आपण आपली स्वतःची वैयक्तिक काळजी घेतली पाहिजे. ते घेण्यासाठी आपण सर्वप्रथम आपल्या स्वतःची शारीरिक काळजी घेतली पाहिजे, मानसिक काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर आपला रोजचा आहार अगदी सकस असला पाहिजे आणि अगदी महत्त्वाचं म्हणजे पुरेशी झोप. हे तिन्ही प्रकार आपल्या शरीरासाठी अत्यंत गरजेचे आहे. सर्वप्रथम व्यायाम, तर व्यायामामध्ये खूप महत्त्वाचे प्रकार असतात जे आपल्या शरीराला सदृढ ठेवण्यासाठी महत्त्वाचे असतात. व्यायामात तीन प्रकार आहेत जे आपल्या स्त्रियांच्या शरीरासाठी गरजेचे आहेत. तर ॲरोबिक.
व्यायाम. ॲरोबिक व्यायाम म्हणजे काय? उदाहरणार्थ जॉगिंग, धावणे, हायकिंग, सायकलिंग, पोहणे, दोरीवरच्या उड्या मारणे, वजन उचलणे, जिना चढणे आणि माझं फेवरेट नृत्य करणे. मैत्रिणींनो, आपण इतरांसाठी तर नेहमी तत्पर असतो, ऑल टाईम अवेलेबल असतो. तर आतापासून फक्त अर्धा तास का होईना स्वतःसाठी वेळ काढू. तर आजपासून थोडासा का होईना व्यायाम करूया हां. त्यानंतर आहे मानसिक काळजी कशी घ्यावी. आपल्या मानसिक समाधान मिळण्यासाठी आपलं मन स्थिर आणि शांत असायला हवं आणि मनाला शांतता ही योग व ज्ञान साधनेमुळे मिळते. एक साधारण दहा मिनिटाच्या मेडिटेशनमुळे आपलं अस्थिर मन आणि चंचल मन स्थिर राहते. मानसिक समाधानासाठी आपले विचार हे नेहमी सकारात्मक असायला हवेत. शारीरिक आणि मानसिक काळजीनंतर वेळ येते ती एक अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर, ती म्हणजे भावनात्मक काळजी. तुम्ही जर तुमच्या स्वतःच्या भावना समजून घेतल्या ना, तर तुम्हाला शारीरिक आणि मानसिक काळजी घेणे सोपे जाईल. आता तुम्ही म्हणाल, हे काय नवीन, आता भावनात्मक काळजी कशी घ्यायची? तर आपल्या अंतर्मनात एखाद्या गोष्टीबद्दल, एखाद्या व्यक्तीबद्दल, एखाद्या घटनेबद्दल ज्या काही भावना आहेत त्या स्वीकार करा, त्या व्यक्त करा. एखादी गोष्ट जर मनापासून आवडली तर सांगा, ही गोष्ट मला खूप आवडली. आणि जर एखादी गोष्ट, विचार, घटना नाही आवडली तर तीही आवर्जून सांगा की मला ही गोष्ट अजिबात आवडली नाही. आपण स्त्रिया काय करतो, दुसऱ्यांचं मन का मोडा ना म्हणून हसून छान आहे हो म्हणून स्वीकार करतो. पण याने काय होतं, समोरचा व्यक्ती हा त्याच्याही नकळत आपल्याला गृहीत धरायला लागतो. मग आपल्याला वाईट वाटायला लागतं, अरे याने हे करताना माझा विचारच केला नाही, किंवा इतका मोठा डिसिजन घेताना माझ्याशी या बाबतीत चर्चाच केली नाही. या सगळ्याला सर्वप्रथम आपणच जबाबदार असतो, कारण आपण आपली सेल्फ रिस्पेक्ट जपत नाही, समोरच्याला हे सांगत नाही या बाबतीत माझे विचार वेगळे आहेत. मग आपण दुसऱ्यांना दोष कसा देऊ शकतो ना? यापुढे स्वतःबद्दल विचार करा, स्वतःची काळजी घ्या. या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. स्वतःची काळजी घेत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.